सुटला. गड क्रमांक या मैदानाचा सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये एकूण सहा गाड्या पाहतायत आणि सहा गाड्यांच्या पाठीमाग धुरळा उडायला सुरुवात झाली. खेळ आदतचा आहे आणि पैलवान पॅटर्न नुसार संपन्न होतोय अमरापूरकरांचा आदत बैल मैदान. अलीकडे आमदार आणि हरमान आहे, पलीकडं सुंदर अशी लढत. निकाल गेला कॅमेऱ्यामध्ये.
पलीकडं लवा आणि इकडं अलीकडं जितू.
गड क्रमांक अठ्ठावीस लावून घ्या. एक होती श्री अंबिका कृषी उद्योग भाग्यनगर, रियाज अजित शेठ जगताप भाग्यनगर. दोन होते आई सावगासन जानवर्सन राजकुमार शेठ जाधव चिखलगोटन विशाल खेडकर. तीन होते माऊली माता तुळजा भवानी निळकंठेश्वर प्रसन्न वडोली निळेश्वर. चार होते नगराध्यक्ष अनिल गदे मंगळवेढा. पाच होते माजी डेप्युटी सरपंच जयवंत रुपनर अमरापूर. सहा होते चौंडेश्वरी माता सन वक्रतुंड मेन्स वेअर नागठाणे गणपतभाऊ आस. सात होते मोहसिन भैया देवरा असे कुंडल. आठ होते सरपंच माजिद पटेल वाघेरी पहलवान ग्रुप वाघेरी आणि नऊ होते खंडोबा भैरवनाथ जोगेश्वर कृष्ण उंची ठाणे. हा गडी क्रमांक अठ्ठावीस सुटण्यासाठी सज्ज. गडी क्रमांक सत्तावीस मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीसाठी पंचांनी या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी शिव गोल्ड ओडिसा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभि-